नमस्कार.
अ, तर शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहे आपण निफाड तालुक्यामधील आपलं गाव धारणगाव वीर या ठिकाणी आलेलो आहे.
धारणगाव वीर.
आणि भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
ऋषिकेश भाऊसाहेब गंभीर.
ऋषिकेश भाऊसाहेब गंभीर आहे.
गंभीर.
मला सगळ्यात महत्वाचं, आता आपलं मार्गदर्शन घेऊन किती दिवस झाले?
अं, मार्गदर्शन घेऊन आठ एक दिवस झाले.
आठ एक दिवस झाले. आठ दिवसामध्ये काय बदल वाटला?
आठ दिवसात अं, झाडाला काळुकी नव्हती आणि झाडाला फुटवा नव्हता.
हा. हा.
तर तुम्ही ते पंख बारा एकसष्ट आणि हे दिलं होतं युमिक, ते आम्ही दिल्यानंतर चार दिवसात आम्हाला रिझल्ट वाटला.
हा. हा. जे बोललं तुम्हाला ते शंभर टक्के जाणून झालं.
हो, शंभर टक्के.
आणि जे काही झाड एक साईड चाललं होतं का डायरेक्ट असं काही?
एक साईड चाललं होतं, फक्त शेंडावर चालला होता, फुटवा वगैरे काहीच नव्हतं.
हा. तर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही झाडाला हे किती दिवसात झालेलं आहे आता?
हे आता कंप्लीट एक महिन्याची झाले.
एक महिन्याचं झालेलं आहे. एक महिन्याचं झाड आणि या झाडाचा फोटो तुमच्याकडे आहे का आता? गॅलरीत आहे ना तो?
हो, गॅलरीत आहे.
ठीक आहे, मला तो शेअर करा, तो मी ते व्हिडिओमध्ये ऍड करतोय खाली. तर मित्रांनो, तुम्ही ते आधीची कंडिशन बघा आणि ते नंतरची कंडिशन, फक्त आठ दिवसात काय बदल झाला हा तुमच्या डोळ्यांनी तुमच्या समोर आहे. आता त्यांनी सांगितलं कशामुळे झाला. पूर्णपणे किट वापरताय?
हो, पूर्णपणे.
एकूण एक प्रॉडक्टचे रिझल्ट तुम्हाला दिसून येत आहे काका?
हो हो, एक नाही.
डोळ्यांनी रिझल्ट दिसले का? डायरेक्ट डोळ्यांनी दिसतंय. समाधानी आहे?
हो.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण लागवड ते काढणीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन करत असतो. याच प्लॉटवर आपण सेटिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. ही सेटिंग आपलातून राहील, ही पण गॅरंटी आपण तुम्हाला देतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, प्लॉट रजिस्टर करायचं असेल दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ज्या ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्या त्या शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. योग्य आहे की नाही?
योग्य आहे.
शेतकऱ्यांसाठी तुमचं काय म्हणणं आहे आता?
एकच नंबर, कमी खर्चात जास्त उत्पादन द्या, चांगल्यापैकी औषध आहे.
हा हा हा
आमचे फक्त दोनच लिक्विड आणि एक- दोनच फवारे झाले आतापर्यंत महिन्यामध्ये.
दोन फवारे, हा. तेवढ्यामध्ये प्लॉट सुधरूनच गेला डायरेक्ट.
हो, प्लॉट सुधरून गेला.
आणि आताच मी संभाजीनगरची काही स्टोरी शेअर केली आणि स्टेटस टाकलेलं आहे. आज तारीख आहे तुमची तेवीस तारीख. तर तिथून त्यांनी मला एक रिप्लाय केलेला आहे, दादा तुमच्यामुळे आज माझा प्लॉट वाचला. तो पण फोटो तुम्हाला स्टोरीला दिसून जाईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण त्यांच्या इथं पण संभाजीनगरला येणारच आहे. तर जे काही संभाजीनगरचे शेतकरी असतील त्यांनी सतरा अठरा एकोणावीस या आपलं तीस तारखेच्या आसपास, पंचवीस ते तीस तारखेपर्यंत माझा रूट होऊ शकतो. तर एवढ्या दिवसामध्ये कॉन्टॅक्ट करून ठेवा, प्लॉट रजिस्टर करून ठेवा. तुमच्या देखील प्लॉटवर आपली शंभर टक्के व्हिजिट होईल. भाऊ धन्यवाद, तुमची मुलाखत दिल्याबद्दल मी आभारी आहे भाऊ, खरंच आभारी आहे तुमचा.
नमस्कार.
आणि तुम्हाला जे काही रिझल्ट आले त्याच्याबद्दल तर काही विषयच नाही. याच्यापेक्षा अजून देखील मला जेवढं चांगलं देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करणार. अधिक उत्पन्न कसं निघाल, अडीच हजार टार्गेट किंवा अडीच ते तीन हजार जे काही कॅरेट काढतो मी, हे शंभर टक्के आपण काढणार म्हणजे काढणार, हे तुम्हाला सांगतो.
नक्की.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा.